अमल जगन्नाथ महाजन. मी पुण्यात येऊन मला चाळीस वर्ष झाले. मी सगळं हां ह्या सगळ्या कार्यक्रमाबद्दल ज्या वैशालीने या सगळ्यांनी या कार्यक्रम नियोजन केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. त्यांचे धन्यवाद मागितले तेवढे कमीच.
नमस्कार, माझं नाव अश्विनी वेताळ पाटील. अ, मी कराडहून आले. अ, कुसुमवत्सल फाउंडेशनचा मला महाराष्ट्र समाजभूषण अ, पुरस्कार मिळाला. ते मी सम समाजातील जे शिक्षणापासून वंचित मुलं आहेत किंवा भिक्षा मागणारे जे वृद्ध आहेत त्यांचं पालनपोषण आणि जी शिक्षण अ, शिक्षण घेऊ शकत नाहीत अशा मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम करते. त्याबद्दल मला हा पुरस्कार देण्यात आला. अ, त्याचबरोबर वैशालीताई वारंवार अ, वेळोवेळी आम्हाला तिकडे कराडला मदत पोहोचवतात, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
वैशालीताईंनी मला इथे बोलवलं आणि मला जो पुरस्कार दिला त्याच्यामुळे पुढील कार्याला मला उभारी येणार हे निश्चित आहे. मी गेली एकवीस वर्षे अपंग आणि वृद्धांचं कार्य करते. जवानांची सेवा एकोणीसशे पासष्ट ते चौऱ्याहत्तरपर्यंत लेफ्टनंट या हुद्द्यावर असताना केली होती आणि असंच मायामागे या संस्थेने राहावं ही परमेश्वरी इच्छा प्रगट करते.